राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या दरात आज पुन्हा मोठा बदल झालेला असून मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4450 रुपयांचा अधिक दर मिळतोय. खरीपाची पेरणी घटल्यानं बाजारभाव अजूनही त्या ठिकाणी आता टिकून आहे. मूर्तिजापूर बाजार समितीसोबत अकोला बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, वाशिम बाजार समिती असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, 12 तारखेचे बाजारभाव पाहतोय आपण. पहिली बाजार समिती या ठिकाणी राहता. आवक झाली बघा 25 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4300 रुपयांचा, सर्वाधिक दर मिळतोय 4389 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे अमरावती. आवक झाली बघा 1194 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4250 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 801 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3900 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4415 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा 170 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4305 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे चिखली. आवक झाली बघा 45 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 3450 रुपये, जास्तीत जास्त भाव भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4200 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक झाली बघा 290 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतो 4050 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये 4450 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली ती आहे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा 145 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4070 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4280 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाली बघा 225 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3775 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4390 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे काटोल. आवक झाली बघा 25 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3900 रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटतोय काटोल बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4250 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे उमरेड. आवक झाली बघा 298 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय उमरेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल.